आदरणीय मनोहरजी गायकवाड यांचा पुत्र म्हणजे नागपूरचं गायकवाड ब्रदर्स हार्मोनियम मेकर संघ बिल्डिंगचे स्वयं मालक. संघ बिल्डिंगच्या आमच्या पूर्वजांनी संघाला दिलेली आहे ती गोळवलकर गुरुजींना. राजीनामाही दिला असेल पण त्यांचे लागे बांधे नसते कशावरनं, कारण माझ्या प्रोफाईलशी त्यांनी प्रोफाईल का नाही मिळवली? आणि सुधीर मुनगंटीवार मला साडे अकरा वाजता म्हणतात, गायकवाड मी काही कमिटीवर नाही आहे, मला समजत नाही त्यातलं, मी फक्त सही केली. शोभतं का या सांस्कृतिक मंत्र्याला?
बेजबाबदारपणा.
अकरा वाजून चौदा मिनिटाचा मला फोन आहे, बावीस तारीख रात्री अकरा वाजता तुम्ही गव्हर्नमेंटला मागायची प्रूफ, मी जेलमध्ये जायला तयार आहे जर मी ज्यामधलं काही एकही शब्द खोटा निघाला तर. वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीला देतो, ज्यामध्ये बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, दयालबाग युनिव्हर्सिटी, त्यानंतर इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय, मेरठ विद्याविद्यालय, ह्या सगळ्या, त्यानंतर कलकत्ता विश्वविद्यालय, रवींद्रनाथ टागोर, हे आता व्ही I B कॉलेजचे मी म्हणजे मुलांना मी एवढं शिकवले आहे.
पेनागड
सी सी आर टीच्या जेवढ्याही फेलोशिप्स आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत माझे बारा ते तेरा विद्यार्थ्यांना वीस हजार पर मंथची फेलोशिप लागलेली आहे, ज्युनियर फेलोशिप, सिनियर फेलोशिप लागलेली आहे, स्कॉलरशिप लागलेले आहेत, जे दहा बारा वर्षाच्या मुलांना होतात ते लागलेले आहेत. अशा बावीस हजार मुलांना मी निशुल्क शिकवलेलं आहे. तर हैदराबादला माझा सन्मान झाला आहे, ज्यामध्ये मी वादनही केलं आहे. महाराजांनी मला सन्मानित केलं आहे. न्यूज आपल्यासमोर आहे सगळी. हिंदू वेलफेअर फाउंडेशन भारत सरकारद्वारा, भारत सरकारचा बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाचा मी ब्रँड अँबॅसेडर आहे, ज्याच्यामध्ये चार लाख मुलींना निशुल्क आपण प्रशिक्षण दिलेलं आहे सेल्फ डिफेन्सचे. त्यामध्ये आसामचंही मी दिलेलं आहे. आसामचं आपल्याला याच्यात दिसेल, आसामच्या याच्यामध्ये जे आज प्रकरण गाजून राहिलं आहे पश्चिम बंगालमध्ये, त्याची सुरुवात मी दोन हजार अठराला केलेली आहे तिथे. म्हणजे संगीत क्षेत्रासोबत ह्याही क्षेत्राला हात लावलेला आहे. नुसतं संगीत क्षेत्रात नव्हे, आणि संगीतातून मानसिक बिमारी कशी ठीक होईल त्याच्यावरही मी वेगवेगळे सेमिनार्स दिलेले आहेत, सिद्ध करून दिले आहेत. संगीतामध्ये तीन प्रकारची लय असते, विलंबित, मध्य आणि द्रुत. आणि ज्योतिषामध्ये तीन प्रकारची लय असते, मंडूक, मर्कट, सिंहावलोकन. हे सिद्ध करून जगासमोर कसे ग्रह कसे चालतात, तो धेक म्हटल्याबरोबर शरीराचा कोणता पॉइंट दबेल आणि गॅस बाहेर येईल याचंही प्रात्यक्षिक दिलं आहे. भर कार्यक्रम दिलेले आहे. आणि सितारादेवी, पंडित भीमसेन जोशी, पंडित बिरजू महाराज, पंडित राजेंद्र गंगाणी यांच्यासोबत संगतही केली आहे.
वर्तमान समय शाम के चार बज के छियालीस मिनट।
महाराज आणि पंडित अभिजित कुमार मजुमदार दोन्ही स्वर्गीय आहेत, हे माझे गुरुवर्य आहेत. आणि आम्ही ह्या क्षेत्रामधले वडील जेव्हा गेले तेव्हा सन्मान मिळाला. बडे गुलाम अली खासाब, बडे मुन्ने खासाब, हिराबाई बडोदेकर, कितीतरी लोक आमच्याकडे यायचे आणि दंडाबद्ध पद्धतीने शिक्षण घेतात. मी पैसे घेत नसतो कोणाकडे. एकच वाईट वाटतं, ज्यावेळेस मी ही प्रोफाईल माझी माननीय सुधीर मुनगंटीवारांना दिली, प्रशांत हे प्रोफाईल आहे का म्हणे, ग्रंथ आणून देतोय का म्हणे आमच्याकडे.
ग्रंथ आहे मोठा.
ग्रंथ आणून देतोय का म्हणे, पाहिलं हे पाहायची गरज नाही म्हणे, तुला दिला म्हणे. म्हटलं साहेब कसं बोलता, कमीत कमी पाहून तर घ्या. दिला म्हणे तुला, हे पाहिल्यावर दोन चार पाहिलं, दिला म्हणे तुम्हाला हा पुरस्कार मी म्हणे, एवढं कधी आजपर्यंत मी नाही पाहिलं म्हणे. अरे मीच अध्यक्ष आहे म्हणे त्या कमिटीचा, पहा मीच अध्यक्ष आहे म्हणे त्या कमिटीचा. मी त्यांच्या हाती सोपवलं, फोटो काढला, घेऊन गेलो. रिझल्ट पाहतो नाही. मी लगेच आत्ता परवाच्या दिवशी फोन केला, माननीय मुनगंटीवार साहेबांना फोन केला, ते नव्हते घरी, त्यांच्या पीएनी उचलला, पीएनी फोन उचलला, त्यांना मी सगळं सांगितलं आहे. म्हटलं हे असं नाही, असं नाही होत म्हणे सर, नाही म्हणे आता म्हणे. म्हटलं ठीक आहे, सरांना सांगा मी प्रेस कॉन्फरन्स घेईन. हे जे होत आहे माझ्या मला नाही मिळालं याचं मला दुःख नाही आहे, दुःख मला याचं आहे की आज माझी प्रोफाईलची त्या प्रोफाईलची मला पडताळणा करायची आहे दोघांची, आणि त्यातनं जे सत्य बाहेर होतं तर कितीतरी लोकांसोबत झालं असेल हो. मीच नाही, लोक विचार नाही करत, हा त्याला मिळालं त्यांनी काहीतरी केलं असेल, पण त्यातलं आतमधलं जे काळं पिवळं आहे हे थोडी ना कोणाला माहिती आहे. जगासमोर आणावं म्हणून हा सगळा प्रयास आहे. मी सन्मानाचा भुकेला नाही आहे, पण जे हक्क आहे ते मी सोडणार नाही. ही प्रोफाईल माझी तुमच्याकडे आहे, नऊ हजार पानातनं मी हे सहाशे पेजेसची प्रोफाईल आणली आहे. शिक्षण एम ए मराठी पुणे विद्यापीठ, तबला अलंकार, गायन विशारद, हार्मोनियम विशारद, शिक्षण संपलं. Of commerce, bachelor of art, bachelor of mass communication, संगीत प्रभाकर, संगीत अलंकार यांच्या पहिल्या एज्युकेशनला मी क्रॉस केलं आहे. M F A, I am a gold medalist, I am a topper, I am a merit from Nagpur University two thousand two. Then NET clear, त्यांच्याजवळ नेट नाही आहे, नेट क्लिअर आहे. मुंबई विश्वविद्यालय जागा काढते आहे, हजार रुपये ड्राफ्ट मागतात आहे. मी फोन केला, साहेब अजूनपर्यंत इंटरव्ह्यूचे लेटर्स नाही आले, एक वर्ष झाले. म्हणजे आतमध्ये पंधरा वर्ष आमच्याकडे कोणी काम करत होतं त्याला कंटिन्यू केला आहे. वैभव नागेशकर, पंढरीनाथ नागेशकर. म्हटलं साहेब आमचे हजार रुपये वापस द्या, बरोबर आहे ना, तुम्ही हजार रुपये घेतले ड्राफ्ट देतो वापस द्या, तेही नाही दिले, त्याला आतमधूनच कन्फर्म करून टाकलं. नागपूरचं साऊथ सेंट्रल झोन एवढा ज्या फायला गेल्या आहेत आमच्या, एकाचा इंटरव्ह्यू झाला नाही, आतमधून खिरवडकर साहेबांना सहा वर्षासाठी बसवून दिलं. तुम्ही मागवता तर कमीत कमी सांगा ना तुम्ही एलिजिबल नाही आहात त्यासाठी, रिझन तर द्या. खरं बोलतोय खोटं बोलतोय मी, रिझन तर द्या तुम्ही, तर रिझनही देत नाही. आता ती जागा खाली आहे, त्याच्यासाठी मी आवाज उचलला, ती जागा खाली करून ठेवून दिली. एम ए इन वेदांत ज्योतिष, त्यानंतर P H D doctor of letters post doctorate आणि सिनियर ज्युनियर फेलोशिप प्राप्त आहे मी भारत सरकारचा. यांचे गुरु आहेत पंडित भीमराव गणककर आणि माझे आहेत पद्मभूषण पंडित किशन महाराज. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी मी पण केलेली. यांनी पंडित जसराजींना केलं, मी जसराजींना केलेली नाही आहे, पण मी केली आहे देवकी पंडितांना. मी केली आहे दिलराज कौरला, जी पंजाबची गायिका आहे. मी केली आहे इकडे कथकला, कथकला मी जास्त चालतो कारण आमचा भागच तो आहे.
त्यानुसार आम्ही वेगवेगळ्या जे संगतीमध्ये पंडित हरिप्रसाद जे जे शिष्य आहेत त्यांना सुद्धा मी संगत केलेली आहे, निरंजन प्रसाद सोबत संगत केलेली आहे. ज्या चेतन जोशींना अवॉर्ड देण्यात आला याच महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक पुरस्काराला, त्याच्यासोबत सुद्धा मी संगत केलेली आहे. पुरस्कार गान सरस्वती किशोरी आमोणकरांच्या हस्ते युवा कलाकार पुरस्कार. मी ऑलरेडी दोन हजार दोन मध्ये युवा कलाकार पुरस्कार जिंकून घेतला महाराष्ट्र शासनाचा. त्यावेळेस मला हे माहिती तेवढं जमवायचं, पण आहे आहे माझ्या याच्यात सगळं आहे. जनरल नॉलेज पुस्तकात प्रसिद्ध तबलावादक म्हणून नोंद, एक न्यूजपेपर आहे, त्यांनी जनरल नॉलेज म्हणून असंच काढला आहे, त्यात तो ठेवतो, त्यात ही नोंद आहे. आणि माझा वर्ल्ड रेकॉर्ड कुठे बसतं हो, कुठं बसतं हे. त्यानंतर भरतनाट्यम संशोधनामध्ये उत्तम साथ संगतकार पुरस्कार, इथे मी आलो करुणा सगळ्यांसोबत करू, तुम्हाला इथे एवढं मोठं पडलेलं आहे, काय सांगणार आहे मी, काय सांगणार, मला लाज वाटते. पुणे नाट्य परिषदेने माणिक वर्मा पुरस्कार, हा जो घातलाय ना गळ्यात, हा जम्मू काश्मीरचा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे, हे दाखवण्यासाठी घातला, लाज वाटते मला. जम्मू काश्मीरमध्ये सगळ्यात मोठा जो पुरस्कार मिळतो त्याचं हे प्रतीक आहे. मला महाराजा हरिसिंग डोगराचं हे आहे, चांदीचं मोठं मला हे देऊन बक्षीस समारंभ करण्यात आला त्यावेळी. आणि त्या पुणे मनपातर्फे उत्तम तबलावादक पुरस्कार पालिकेतर्फे मला ऑलरेडी सन्मानित करण्यात आलं होतं. हे बघा आहे, कट टू कट चालू झालंय. आता माझे बाकी पुरस्कार तर यायचे नाही, फक्त त्यांच्या पुरस्काराला कापत चाललोय मी की बरोबरी कुठे आहे, काय गडबड होऊन राहिली आहे. गोल्ड मेडलिस्ट नाही आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे. मुलांना नाही शिकवलं मी, फ्रीमध्ये शिकवलं आहे, पैसे न घेता हजारो मुलींना शिकवतो आहे मी. ब्रह्मनाथ पुरस्कार, कलाश्री पुरस्कार, कलाश्री पुरस्कार म्हणताना मला एक वाटतं भारतीय कलाश्री पुरस्कार गणेशी लालजीच्या हस्ते ओडिसावरून पुरस्कार घेतला आहे. ओडिसा हे फक्त कुठलं घेतात आहे, हे आजूबाजूच्या लोकांपासून घेतात आहे, संस्थेपासून, मी गव्हर्नरपासून घेतो आहे. अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. संपलं. त्यानंतर भरतनाट्य संशोधन मंदिरचे तबला विद्यात गुरु म्हणून कार्यरत. आम्ही खानदानी चालवून राहिलो, खानदानी देऊन राहिलो. आमच्याकडे लता दिदी सुद्धा येऊन शिकून गेल्या, तुम्हाला माहीत नसेल. लता दिदी जेव्हा पहिल्यांदा नागपुरात आल्या तेव्हा आमच्याकडे आल्या होत्या. त्यावेळी रामचंद्रराव गायकवाड होते, माझे वडील होते मनोहरराव गायकवाड, त्यांनी त्याला हार्मोनियम आणि स्वर कसे लावायचे हे सांगितलं होतं त्यावेळेस. संस्थेत सध्या विश्वस्त या पदावर कार्यरत आणि मी भारत माता अभिनंदन संघटनेचा राष्ट्रीय संरक्षक आहे, ज्याचे सहा लाख मेंबर्स आहेत आजच्या तारखेत. प्रत्येक कमिटीवर आहे तुम्ही, कार्डामध्ये लिहिलेलं आहे. गांधर्व महाविद्यालय मुंबई या संस्थेच्या सचिव पदावर कार्यरत, यांना राजीनामा द्यावा लागला आहे, काहीतरी गडबड केली म्हणून. आणि ज्या मंडळावर हे सचिव आहेत ते मंडळ मला ताल योगी ही पदवी देत आहे, माझ्यावर पी एच डी करतात आहे. सांगा मी कोणत्या लेवल, कोणत्या पातळीवर आहे, सरकार मला का डावलत आहे. जोशी, कांचनगंगा भूमिपुत्र मार्ग, महामाई मुंबई, माई मुंबई हे लिहित आहे माझ्याविषयी. दोन हजार तेराला छापलेला आहे, त्यावेळेस तर माझा बायोडाटा चालत आहे. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालय मुंबई कलाकार निवड समितीवर, ज्या समितीचा अवॉर्ड त्या समितीवर हे कसे काय बसले तर म्हणजे ओपन शेत खात आहे.
म्हणजे जी व्यक्ती सिलेक्शन कमिटीवर आहे त्याच व्यक्तीला पुरस्कार सुद्धा मिळतोय. हा चमत्कार कसा काय महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनालयाने घडविलेला आहे?
मी फक्त सही केली. झोपेत होते का तुम्ही? तुम्ही माझी प्रोफाईल हातात घेतली, तुम्हाला फोटो दाखव, प्रोफाईल हातात घेतली तुम्ही माझी, आणि तुम्ही म्हणता त्या समितीने निवडला नाही, त्या समितीवर तज्ज्ञ कोण येतं ज्याला हे कळतं? मग मी ह्या जेव्हा गोष्टी केल्या, मी प्रेस कॉन्फरन्स घ्या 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 प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणे, निवड समिती उत्तर देईल म्हणे, मी याला बांधील नाही म्हणे. अरे भैया अध्यक्ष तुम्ही आहात ना, तुम्ही आहेत तर कोण आहेत मग? आणि मग काय म्हणतात, गायकवाड मी पण अप्लाय केलं होतं म्हणे, शंभर कोटी झाडं लावली होती म्हणे. मी मी याच्यासाठी हे बोलून आलो कारण हे त्या फोनमध्ये आहे. तुम्ही जर ते टाकलं मी जेलमध्ये जायला तयार आहे, तुमच्यासमोर सांगतोय. पहिले मी दोन सुप्रीम कोर्ट जिंकलो आहे गव्हर्नरच्या विरोधात. मी जेव्हा उभा राहतो अन्यायाच्या विरोधात उभा राहतो. ह्या नागपूर नगरीसाठी आमच्या पूर्वजांनी लढाई केलेली आहे. माझ्या आईच्या वडिलांनी पाकिस्तानच्या गामेखाल हरवलं होतं पंचम लघुजी राजे भोसलेंच्या कुस्तीमध्ये. तो इतिहास यायचा बाकी आहे, त्याच्यावर पिक्चर बनतोय, माझ्यावर पिक्चर बनवतात. आज आदरणीय आनंद शिंदे उमरखेडचे दोन मुलींनी माझ्यावर पीएच डी चालू करून दिलेली आहे. मला बोलायचं नाही. अभिजित कुमार मजुमदार माझे पहिले गुरु, नागपूर आकाशवाणीवर होते. त्यांच्यासोबत नागपूरचे पखवाज वादक होते, तुम्हाला माहिती आहे ना, पिंपळघरे सर काय तयार होते, म्हातारा माणूस, त्याचा कधी विचार झाला नाही यार. याला लड्डू खा साहेब अमरावतीचे झोपेत आहे का हे? म्हणजे भारत सरकार झोपेत आहे की आपले नितीन गडकरी झोपेत आहेत की वनमंत्री झोपेत आहेत की नुसतं थोबाड पाहू पाहू यांना पदं वाटल्या चालली, त्यांना याच्यातलं कळत काहीही नाही. मुख्यमंत्री कुठे आहेत? नागपूरचे देवेंद्र फडणवीस जे कोण होते? चीफ मिनिस्टर होते अगोदर, त्यावेळेस त्यांनी मला मराठा भूषण दिला.
सत्तेचाळीस देशांना प्रामाणिक प्रामाणिकतेने कला साहित्य संस्कृती, भारतीय कला साहित्य संस्कृती, आणि फक्त कला साहित्य संस्कृती नाही तर त्यामागे असलेलं विज्ञान, तो दृष्टी नाही दृष्टिकोन सत्तेचाळीस देशांना देतोय भारतीय दृष्टिकोन की भारतीयाची भारत भारताची प्रगल्भता किती आहे.
हार्वर्ड.
आणि असं असताना इथे दिग्गज नेते आहेत, दिग्गज नेते आहेत, आणि असे दिग्गज नेते असताना सरकारमध्ये समाविष्ट असताना प्रमुख पदावर असताना जर समजा या आपल्या घरच्या देवाला जर पूजत नसेल तर यांची ही धार्मिकता की अधार्मिकता हा प्रश्न निर्माण होतो. आणि हे फक्त एकाच क्षेत्रात नाही, नुकतंच आपण काही दिवसापूर्वी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात पाहिलं काय घडत आहे. आज पंडित नागपूर भूषण पंडित प्रशांत गायकवाडांच्या निमित्ताने तुम्ही पाहताय की महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संचालनालयाअंतर्गतही काय सगळा भोगणीचा अंधार आहे. योग्य व्यक्तीवर जर तुम्ही अन्याय करत असेल तर ती देशासाठी, राज्यासाठी, शहरासाठी आणि मानव म्हणून माणुसकीसाठी आणि संविधान तत्व म्हणून संविधानासाठी तो अवमान आहे.
एकनाथ शिंदे सुद्धा आहेत.
हा अवॉर्ड देताना मराठा भूषण काय आहे मुख्यमंत्री वाटतंय ह्या नेत्यांना निवडून देऊन ह्यांना सत्तेवर आणून यांना याच्यातलं कळत नाही आणि आपले लागे बांधे आपल्या लोकांना घेऊन हे ह्या पद्धतीचा विचार करतात. युनिव्हर्सिटीचा होतो ना तो गायनाच्या याला कबड्डीचा परीक्षक ठेवला नाही म्हणे, काय म्हणे परीक्षक नाही मिळाला म्हणे, तिकडे पॅट चालू होती म्हणून तुम्ही राहून जा.
कबड्डी कबड्डीवाला सांगा.
तो त्याला ठेवला काय मोरेश्वर मिश्राचा विचार खो खोचा जज ठेवतात.
मोरेश्वर
अरे तबल्याच्या वा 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 दिला नंबर पहिला. अरे पण तो लईत नाही ना राजा, लई त्याला लई जाण हे लय आहे. नॅशनल इंडियन आयकॉन परीक्षक म्हणून जातोय मी. तुम्ही माझ्या प्रोफाईलला का डावललं, कसं डावललं, कुठे मी कमी पडलो? मला पुरस्कार नका देऊ, मला माझी कमतरता दाखवा जेणेकरून मी स्वतःला परिपूर्ण करू शकेल. माझी भूक संगीताची आहे, पुरस्काराची नाही. पुरस्कार हे यांना द्या जे पुरस्कार विकत घेतात त्यांना द्या, चालतं मला, पण मला माझी कमी दाखवा या गोष्टीवरनं की मी कुठे कमी पडतोय. आणि आदरणीय मुनगंटीवार साहेब, तुम्ही जर शंभर कोटी झाडं लावले म्हणून मला सांगता रात्री अकरा वाजून चौदा मिनिटांनी की मी पण अप्लाय केलं होतं, मला मोदी सरकारने अवॉर्ड नाही दिला अजून, मी तुझ्यासारखा करत नाही आहे. अरे तुमच्या शंभर कोटी झाडं लावण्याचा आणि माझ्या पुरस्काराचा संबंध काय पद्मश्रीचा?
सर, त्यापैकी वीस कोटी झाडं नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्टच्या माध्यमातून अजूनही गायब आहे. ती इन्क्वायरी अजूनही पेंडिंग आहे, ती अजून इन्क्वायरी झालेली नाही. वीस कोटी झाडं गायब झालेले आहे नागपूर आणि पेमेंट झालेलं आहे नागपूर सुधार प्रन्यासच्या माध्यमातून.
आज वाईट वाटतंय, थुकावसं वाटते यांच्या तोंडावर. या देशातील पिढी गारद करून ये, मुलाच्या मुलं बर्बाद करून दिले यांनी, खोटा इतिहास सांगून सांगून.